मित्रांनो, आज 20 डिसेंबर संत गाडगेबाबा यांचा स्मृतिदिन. त्यांच्या स्मृतीस वंदन करून या व्हिडिओची सुरुवात करत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे, तरच हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. तर 20व्या शतकातील सामाजिक सुधारण्याच्या कार्यात तसेच आंदोलनात ज्या महापुरुषांचा उल्लेखनीय व महत्त्वपूर्ण सहभाग होता, त्यात लोकसंत, कर्मयोगी, वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा आणि योगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रामुख्याने समावेश करावे लागेल. दीनदलित, पीडित, वंचित आणि दुःखितांच्या कल्याणासाठी या दोन्ही बाबांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यासाठी त्यांनी प्रबोधन केले, गरजेनुसार लढे दिले, कालानुरूप आंदोलनं केलीत. बळकट असलेली चातुर्वर्ण्य व्यवस्था मोडीत काढणे आणि सामाजिक व आर्थिक समता प्रस्थापित करणे हे त्यांच्या कार्याचे प्रमुख ध्येय होतं आणि उद्दिष्ट होतं. कीर्तन हे गाडगेबाबांच्या जनप्रबोधनाचे प्रमुख माध्यम, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक राजकीय आंदोलनाच्या माध्यमातून हे कार्य आरंभलं होतं. त्यांच्या कार्याची दिशा आणि ध्येय समान होतं. संत गाडगेबाबा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समकालीन, परंतु 15 वर्ष वयाने मोठे असले तरी अन्य राजकीय व्यक्ती व समाजसुधारकांपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाने, कार्याने ते अत्यधिक प्रभावित झाले होते. अनिष्ट प्रथा, जुन्या रूढी परंपरा आणि अंधश्रद्धा नष्ट करणे हे दोन्ही बाबांच्या कार्याच्या समान सूत्राने समाज आजही प्रभावित होतो. त्यांच्यात एकमेकांप्रती प्रचंड आदर, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, सार्थ अभिमान, सामंजस्य, समन्वय आणि प्रचंड आत्मीयता होती. एकदा मुंबईच्या भायखळा मार्केटमध्ये बाबांचे कीर्तन होतं. विमा पटवर्धन आपल्या एका आठवणीत सांगतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आग्रहाखातर एकदा त्यांच्याबरोबर विविध वृत्तपत्रांचे संपादक आणि मी बाबांचे कीर्तनाला गेलो होतो. भायखळा मार्केट जे नेहमी घाणेरडं असायचं ते आज लख्ख होतं. ते चकचकीत ग्राउंड पाहून रामभाऊ म्हणतात, साले या म्युन्सिपाल्टीच्या लोकांना कीर्तनाचं पटांगण साफ करायला बरं सुचतं. रामभाऊ आपल्या स्वभावानुरूप चरफडले आणि रुमाल टाकून त्यावर बसणार तोच बाबासाहेबांनी तो रुमाल ओढून घेतला आणि म्हणाले, अरे रामभाऊ, हे मार्केट बाबांनी स्वतःच्या हाताने झाडून धुवून काढलं आहे, बस नीट आरामात. बाबांच्या कीर्तनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खालीच बसायचे आणि म्हणायचे, जेथे जेथे गाडगेबाबा तेथे तेथे घाण असूच शकत नाही. आपल्या अखेरच्या कीर्तनात गाडगेबाबा म्हणाले होते, विद्या केवढी मोठी गोष्ट आहे. डॉक्टर आंबेडकर साहेब यांच्या पिढ्यानपिढ्या झाडू मारायचं काम केलं. यांच्या वडिलाले सुबुद्धी सुचली आणि डॉक्टर आंबेडकर साहेबाले शाळेत घातलं. आंबेडकर साहेबांनी काही लहान सहान कमाई केलेली नाही, त्यांनी घटना केली, हिंदुस्थानाची घटना केली. आणि तेच शाळेत जाते ना आणि शिकते ना तर झाडू मारायचं त्यांच्या कर्मात होतं. विद्या मोठी धन आहे बाबांनो. जेवणाचं ताट मोडा, बायकोचं लुगडं कमी भावाचं घ्या, मोडक्या घरात राहा, पण मुलाले शिक्षण दिल्याविना सोडू नका, असे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करून त्यांचा आदर्श समाजापुढे ठेवून शिक्षणाचे महत्त्व पटवून देत असत.
भारतीय चातुर्वर्ण्य व्यवस्था अत्यंत प्रचंड होती. प्रस्थापितांनी अस्पृश्य व दलितांना त्यांचे हक्कच नाकारले होते. इतरांप्रमाणे दलित, वंचित, अस्पृश्य समाजाला सुद्धा अधिकार व हक्क मिळावेत यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आग्रही होते. त्यासाठी त्यांनी आंदोलने केली, लढे उभारले. हेच कार्य गाडगेबाबांनी कीर्तनाच्या माध्यमातून केले आहे आणि हाच दोघांच्या कार्याचा समान धागा होता. प्रस्थापितांनी नाकारलेल्या समाजाला न्यायासाठी अखेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935ला येवला येथे हिंदू धर्म त्यागाची घोषणा केलेली होती. तेव्हा अन्य धर्माचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचा धर्म स्वीकारण्यासाठी विनंती करत होते. दरम्यानच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गाडगेबाबांच्या भेटीस आवर्जून गेले होते. त्यांच्याशी सल्ला मसलत केली. बाबासाहेब गाडगेबाबांना म्हणाले, बाबा, आपण माझे गुरु आहात. एक बाबतीत मला आपला सल्ला पाहिजे. बाबा म्हणाले, बोला, मला अडाण्याला काय उमगतं समजतं. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गाडगेबाबांजवळ हिंदू धर्म त्यागाची आणि नवा धर्म स्वीकारण्याची मनोदय व्यक्त केले. तेव्हा गाडगेबाबा म्हणाले, मला काय धर्माचे ज्ञान, मी अडाणी धोबी. बाबासाहेब सांगत होते, बाबा ऐकत होते, स्तब्ध होते. पण थोड्या वेळाने म्हणाले, डॉक्टर साहेब, मी अडाणी माणूस, तुम्ही शिकले सवरले आहेत, लय बुक वाचले आहेत, तुम्हाला आपल्या समाजाची दुःखदैना माहीत आहे. तुम्ही जो निर्णय घ्याल तो बेसच असेल. सगळी पददलित जमात तुमच्या मागे आहे. तुम्ही रस्ता दावाल त्या रस्त्याने ते सगळे येतील. त्याची तुमच्यावर श्रद्धा आहे. तुमच्या एका अक्षरापायी हे लोक जीव टाकतील. भलत्या वाटेने नेऊ नका. बुद्ध आणि त्याचा धर्म माणुसकीचा धर्म आहे. आम्ही बाप्पा त्याच धर्माचे वारकरी आहोत ना. हाच धर्म माणुसकीने आणि साऱ्या समाजाला पुढे नेईल. तुम्ही कराल ते बरोबर असन. सारा समाज तुमच्या पाठीशी आहे. यावरून गाडगेबाबांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी किती मिळते जुळते होते हे लक्षात येतं. दोघांचीही सल्ला मसलत करण्याच्या प्रक्रियेत कुठलीच औपचारिकता आणि कुठलाच पूर्वाग्रह नव्हता. परस्परांविषयी आत्मीयता, प्रेम व सहकार्य होते. दोघेही मानवतावादाचे पाईक. एक उच्च विभूषित तर दुसरे निरक्षर, पण दोघांच्याही कार्याची गती व दिशा जवळपास समान होती. 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले. ही बातमी बाबांच्या कानी पडली तेव्हा गाडगेबाबा धायकलून रडले. गाडगेबाबा का रडतात हे उपस्थितांना उमगलंच नाही. तेव्हा बाबा आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, अरे तुमचा आमचा बाप या जगात नाही राहिला. अरे तुम्ही आम्ही पोरके झालो रे, असं म्हणत दुःखांना वाट मोकळी करून दिली. असे किती गेले कोट्यान कोटी, काय रडू एकल्यासाठी, असं म्हणणारे गाडगेबाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर अवघ्या 14 दिवसांनी म्हणजेच 20 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. अज्ञान, अंधश्रद्धा, दारिद्र्य, अनिष्ट प्रथा मोडीत काढण्यासाठी जीवन खर्ची घातलेले तसेच गावोगावी फिरून दिवसाच्या वेळी गावाची स्वच्छता आणि रात्रीच्या वेळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांची मने स्वच्छ करणाऱ्या गाडगेबाबांचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन एकाच महिन्यात येतो. आज 20 डिसेंबर गाडगेबाबांचा स्मृतिदिन. त्यांच्या स्मृतीस वंदन करून या व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा.
चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हे माझा इंस्टाग्राम ID आहे, नक्की फॉलो करा. तुम्हाला काय प्रश्न असतील तर इंस्टाग्रामवर नक्की DM करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.